अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सकल मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पंच्याण्णवा मेळावा गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता Mahatma Gandhi charitable trust hall, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर येथे होणार आहे. या मेळाव्यासाठी वधूवरांनी आधार कार्ड झेरॉक्स आणि बायोडाटा घेऊन पालकांसह उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. विविध तालुके व जिल्ह्यातील सर्व प्रकारची स्थळे येथे पाहता येणार आहेत. या संस्थेने आजपर्यंत चौऱ्याण्णव यशस्वी मेळावे घेतले असून चार हजार पाचशेहून अधिक विवाह जुळवले आहेत. त्यामध्ये विधवा, विधूर, घटस्फोटित अशा सहाशे जुळवणींचा समावेश आहे.
सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने येत्या दहा तारखेला वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी आयोजित करण्याला करण्यात आलेलं आहे. सकल मराठा समाजातील असणारे मुलं आणि मुली यांचे विवाह जुळवताना आताच्या काळामध्ये फार मोठी परि पराकाष्ठा या मंडळीला करावी लागते आणि म्हणून जो समन्वय साधण्याचं काम आहे सामाजिक दृष्टिकोनातून सकल मराठा समाजाच्या या सर्व मंडळींनी या ठिकाणी हातात घेतलेलं आहे. ती आज काळाची गरज आहे, कारण आता पूर्वीच्या काळी विवाह जो जोडण्यासाठी लोक पुढाकार घ्यायचे, पण प्राप्त परिस्थितीमध्ये तसा पुढाकार आता समाजातून घेतला जात नाही आणि म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कोपरगाव तालुक्यातील सर्व असणाऱ्या नवोदित वधू आणि वर यांनी विवाह सम विवाह जुळ जुळवण्यासाठी या वधूवर परिचय मेळाव्याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत या मेळाव्याची माहिती जाईल अशा वधू आणि वर यांनी या ठिकाणी येऊन जर आपलं परिचयपत्र दिलं तर ओळख होऊन त्यामध्ये संबंध भविष्यकाळामध्ये त्यांची विवाह जुळण्यासाठी प्राप्त परिस्थितीमध्ये त्यांना मदत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी असं आव्हान सकल मराठा समाजाच्या वतीने करतो की संबंधित मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वधूवरांना घेऊन पालकांनी देखील सहभागी व्हावं, कारण ही काळाची गरज आहे. केवळ वधूवर परिचय मेळावा हा सकल मराठा समाजाचा उद्देश नसून सकल मराठा समाजातील असणाऱ्या तरुणांचं भविष्यकाळामध्ये रोजगार मिळण्यासाठी त्यांना काय करता येईल, त्यांच्यावर निर्माण झालेलं बेकारीचं संकट असेल, त्यांना शासकीय दरबारामध्ये काही गोष्टीमध्ये ज्या काही योजना आहे त्या योजना मिळण्यासाठी काही त्यांना मदत करता येते का, याच्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने कार्य करण्याचं आजच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. आणि ही समन्वय समितीच्या वतीने आज एक मोठं पाऊल या ठिकाणी उचललेलं उचललेलं आहे. याच्यामध्ये जे काही काही मंडळी काही अपरिहार्य कारणामुळे अनु अनुपस्थितीत असतील त्या सर्व मंडळींनी आजच्या या असणाऱ्या पत्रकार परिषदेमधून या गोष्टीचं त्या ठिकाणी त्यांनी अवलोकन करून सर्वांनी त्याच्यामध्ये मोठ्या मनानं सहभागी होऊन आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. आपण शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे सेवक आहोत आणि म्हणून समाजासाठी आपण सर्वांनी समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्र यावं अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने जो वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे त्या संदर्भात ही नियोजनाची बैठक आव केलेली होती.
तर खालकर भाऊसाहेबांनी सर्व मुद्दे या ठिकाणी मांडले, पण एक मुद्दा राहिला का वधूवर मेळावा झाल्यानंतर जे काही बायोडाटे असतील, जे काही जमा होणारे आपल्याकडे बायोडाटे आहे, त्या बायोडाटाचं नियोजन आपण एक साई नरोडे यांच्या दुकानावर आणि रावसाहेब साळुंके यांच्या दुकानावर आपण सर्व बायोडाटे ठेवणार आहोत. ज्या ज्या कोणाला बायोडाटे किंवा त्यांना माहिती लागत असेल वधूची किंवा वराची, ती या ठिकाणी विनामूल्य म्हणजे कुठलाही मोबदला न घेता आपण ती उपलब्ध करून देणार आहोत. तर हे सुद्धा आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे कोपरगाव तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील, वैजापूर भागातील, येवला भागातील सर्व वधूवर पालकांना मी आवाहन करतो की आपण येत्या दहा तारखेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सदरचा मेळावा यशस्वी करा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करो मराठा वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी कोपरगावमध्ये अगदी अगदी उत्साहात पार प पडणार आहे. त्या अनुषंगाने गांधीनगरमध्ये मारुती मंदिर येथे मराठा समाजाची त्या ठिकाणी आयोजित बैठक पार पडलेली आहे. मराठा वधूवर परिचय मेळावा दिनांक दहा एप्रिल वार गुरुवार सकाळी अकरा वाजता महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने वधूवर परिचय मेळावा त्या ठिकाणी सत्कार जे काही करणार आहे त्या अनुषंगाने जे मान्यवर राहणार आहे पाच ते सहा मान्यवर, तर त्या दिवशी जे काही स्थानिक वधूवरांचे जे काही पिता येतील, पालक येतील, त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी स्वतः त्या ठिकाणी करणार आहे. सूत्रसंचालनाचं त्या ठिकाणी प्रास्ताविक प्रतीक गवळी जे मढीचे आहेत, युवक आहेत, त्या ठिकाणी त्यांना सूत्रसंचालनाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. नावनोंदणी त्या ठिकाणी अभियानाची, तर जी काही वर पक्षाची नावनोंदणी राहणार आहे मुलाची, तर त्या ठिकाणी जबाबदारी परेश आढाव, आमचे मित्र अशोक आवाटे आणि लक्ष्मण साताळे यांना त्या ठिकाणी समाजाने देण्यात आलेली आणि इतर त्यांच्याबरोबर एक ते दोन त्या ठिकाणी सभासद राहणार आहे. वधूची जी काही नावनोंदणी राहणार आहे त्याच्यामध्ये पुंडेताई, आदरणीय वाडणेताई आणि आदरणीय वाबळेताई यांच्याकडं ती जबाबदारी दी देण्यात आलेली, त्यांच्या देखील बरोबर आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी काम करणार आहे. त्या ठिकाणी बोर्ड देखील एकच त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. गावामध्ये कुठल्याही प्रकारचे फ्लेक्स त्या ठिकाणी लावण्यात येणार नाही. महिला त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची जबाबदारी देखील आम्ही वाडणेताई, वाबळेताई आणि पुंडेताई यांच्याकडं देण्यात आलेली आहे. जो काही आम्ही नाश्ता त्या ठिकाणी द्यायचा ठरलेला आहे समाजाच्या वतीने, जे काही वधू वर यांचे पालक येतील, स्वतः आमचे सभासद सर सगळे राहतील. तर त्या अनुषंगाने त्या नाश्ता जे काही नियोजनाचे अध्यक्ष राहणार आहे अनिलराव गायकवाड आणि कार्याध्यक्ष बबलूजी वाणी यांच्याकडं त्या नाश्त्याची जबाबदारी आम्ही दिलेली आहे. पाण्याचे जे काही जार त्या ठिकाणी लागणार आहे ते कितीही जार लागू ते आमचे मराठा समाजाचे सेवक माननीय सुनीलजी साळुंके आणि संदीपजी डुमरे यांनी घेतलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा जो काही शेवट राहणार आहे, जे काही आभार मानण्याचा जो कार्यक्रम आहे, आमचे सहकारी मित्र आदरणीय शिवाजीभाऊ ठाकरे त्या ठिकाणी ते आभार व्यक्त ते करणार आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये समाजाची बैठक झाली आणि त्या ठिकाणी सगळे तीस ते चाळीस लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि जी काही रूपरेषा आहे ती तुमच्या पुढं मी त्या ठिकाणी मांडलेली आहे.